Rahul Gandhi यांच्या नेतृत्वात नंदुरबार येथे 12 मार्च 2024 रोजी आलेल्या भारत जोडो न्याय यात्रेला बिरसा फायटर्स या आदिवासी सामाजिक संघटनेने जाहीर पाठिंबा देत समर्थन केले आहे. या भारत जोडो यात्रेत बिरसा फायटर्स संघटनेने सक्रिय सहभाग नोंदवलाय. या यात्रेत बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, गोपाल भंडारी, करण सुळे, पप्पू आर्या, राकेश मोरे, रमेश पटले, राजेंद्र मोते, मुन्ना बादले, हिरामण खर्डे, शंकर ठाकरे, बिरबल पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. मोदी सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे आदिवासींवर अन्याय, शेतकऱ्यांवर अन्याय, युवक युवतींवर अन्याय, व्यापारी दुकानदारांवर अन्याय, महिलांवर अत्याचार होत आहे. देशात बेरोजगारी, महागाई वाढली आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणूस त्रस्त आहे. सरकारी बँक, उद्योग यांचे खाजगीकरण करण्यात आले आहे. संविधान खतम करण्याच्या गोष्टी सत्ताधारी उघडपणे बोलत आहेत. संविधान वाचवण्यासाठी, सर्वसामान्य माणसांच्या न्यायासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही या भारत जोडो यात्रेत सक्रिय सहभाग नोंदवून पाठिंबा देत आहोत, अशी प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी दिली आहे. या कार्यक्रमात आयोजक तसेच काँग्रेस आमदार के.सी. पाडवी यांनी दिवसा होळी पेटवण्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आदिवासी संस्कृती, परंपरा, रीतिरिवाजानुसार होळी रात्री पेटवण्याची परंपरा आहे. दिवसा होळी पेटवल्यामुळे आदिवासींच्या भावना दुखावल्या असून आदिवासींच्या संस्कृती व परंपरेला ठेस पोहोचवणारे हे चुकीचे काम करण्यात आले आहे. त्याचा आम्ही सामूहिकरित्या विरोध दर्शवणार आहोत, असे सुशीलकुमार पावरा म्हणाले.
माननीय राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली नंदुरबार येथे आलेल्या भारत जोडो न्याय यात्रेला आमच्या बिरसा फायटर्स या आदिवासी संघटनेचा सक्रिय पाठिंबा आहे. मोदी सरकारच्या कालावधीमध्ये भाजप सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे आदिवासी समाजावरती अत्याचार वाढत आहेत, शेतकरी संकटात आहेत, युवक युवती संकटात आहेत, बेरोजगारी वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे. अशा परिस्थितीत देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आमच्या न्यायासाठी आम्ही या भारत जोडो न्याय यात्रेला आमच्या बिरसा फायटर्स या आदिवासी संघटनेतर्फे जाहीर पाठिंबा दिलेला आहे. या यात्रेला आमचा जाहीर पाठिंबा आहे, परंतु इथं जो दिवसा होळी पेटवण्याचा जो कार्यक्रम घेतला त्याला फक्त आमचा विरोध आहे. आमच्या आदिवासी संस्कृतीनुसार, परंपरेनुसार होळी ही दिवसा न पेटवता रात्री पेटवली जाते, म्हणून फक्त आम्हाला या गोष्टीचा विरोध आहे. बाकी भारत जोडो यात्रेला आमचा जाहीर पाठिंबा आहे. जय बिरसा, जय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.